साठ ते पासष्ट टक्के पर्यटक इथे अडकलेले आहेत कृपया विमानाची सोय तातडीने करावी कृपया आम्हाला जास्तीची विमानं इथे तुम्ही उपलब्ध करून द्यावी एवढीच विनंती आहे नमस्ते आम्ही सगळे हे पर्यटक श्रीनगर मध्ये आहोत आणि कालपासून इथे आम्ही आरोप काल जो काही हल्ला झाला त्याच्यामध्ये आम्ही मा पुण्यातले बारा जण बाजणं आहोत हे नाशिकचे आहे आणि ही स फॅमिली अहमदाबादची आहे असे अनेक जवळजवळ सात ते पासष्ट टक्के पर्यटक इथं अडकलेले आहेत कालचा हल्ला झाल्यानंतर आणि ही बातमी आल्यानंतर सगळे प्रचंड घाबरलेले आहेत मला प्रशासनाला एवढंच सांगायचं की कृपया इथनं विमानाची सोय तातडीने करावी आमच्या सोबत एक टुरिस्ट इथले आहेत की ज्याप्रमाणे हल्ला झाला म्हणून आम्ही सगळे भयभीत झालो पण इथल्याच टुरिस्ट लोकांनी या नाशिकच्या फॅमिलीला स्वतःच्या हे ते आहेत भैया म्हणून आहेत हे यांचे ड्रायव्हर आहेत इथले पर्यटन टुरिस्ट ॲक्ट पर्सन यांनी यांना यांच्या घरी नेलं जेवायला घातलं आणि सुखरूपपणे या हॉटेलमध्ये सुरक्षितपणे आम्हाला ठेवलेलं आहे या हॉटेलमध्ये नाही म्हणलं तरी शंभर एक जण पर्यटन अडकलेले आहेत काहींच्या फ्लाईट उद्या आहेत परवा तेरवा तेरावा आहेत परंतु आजच्या आजच ही सगळी मंडळी इतनं सुखरूपपणे विमानतळावरून स्वतःच्या घरी गेली पाहिजेत कारण का किती जरी सांगितलं की मिलिटरी रस्त्यावर आलेली आहे तरी कोणीही फिरण्यासाठी आता इथं तयार नाही आहेत आणि हे जे काही टुरिस्ट ऍक्टिव्हिट आहेत या यांनी या जी काही मदत केली यांना ती शब्दात सांगू शकत नाही कारण का हे रडायला लागलेले आहेत कारण ह्यांचा धंदा पूर्णपणे बुडालेला आहे इथं कुणी आता पर्यटक येणार नाही त्यांनी गाड्या वगैरे सगळ्या लोनवरती घेतलेल्या आहेत आणि अक्षरशः रडत आहेत की आता यांच्या पुढं बेरोजगारीचं खूप मोठं संकट आलेलं आहे ह्यातून पुढे यांना कुठलाही व्यवसाय मिळणार नाही आहे खूप मोठी बेरोजगारी येणार आहे ज्यांनी कोणी हा हल्ला केला असेल तर अत्यंत दुर्दैवी अत्यंत निंदनीय आमचं महाराष्ट्र सरकारला कर्नाटक सरकार असेल सगळ्या सरक स्टेटला लोकांना विनंती आहे गव्हर्नमेंटला की तातडीने विमानांची एक्स्ट्रा विमान अवेलेबल करून आम्हा सगळ्यांना इथनं सुरक्षितपणे आपल्या आपल्या राज्यात घेऊन जावे आणि लवकरात लवकर ती ती हे करावी मी मह महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा केंद्रीय मंत्री मुरली अण्णा यांच्याशी संपर्क करून इथे जेवढे पर्यटक आहेत त्यांच्याशी बोलून आजच्या स्तराला हलवण्या माझ्या फॅमिलीसह ही सर्व पर्यटन ही माझी महाराष्ट्राची फॅमिली इथनं हलवण्याचा प्रयत्न करतोय कृपया आम्हाला जास्तीची विमानं इथे तुम्ही उपलब्ध करून द्यावी एवढीच विनंती आहेत सगळी लहान मुलं आहेत आणि ही कळकळीची विनंती आहे तातडीने आपण ही सोय करावी